नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजचा व्हिडिओ हा आपल्या प्रत्येक सेविकेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला वरूनच सूचना आली असेल की आपण जो ऑफलाईन रिपोर्ट देत आहोत त्याची आकडेवारी आणि आपले पोषण ट्रॅकर जे ऑनलाईन आकडेवारी ह्याच्यामध्ये तफावत नसावी, ती आकडेवारी जुळावी. तर अशी सूचना आपल्यापर्यंत नक्कीच आली असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज ऑफलाईन रिपोर्ट आणि ऑनलाईन रिपोर्ट कशा प्रकारे जुळवणार त्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत आणि हा व्हिडिओ आपण सर्व अंगणवाडी सेविकेपर्यंत नक्कीच शेअर करावे, जेणेकरून ते देखील आपले ऑनलाईन आणि ऑफलाईन ही आकडेवारी जुळवतील. तर आपण सर्वप्रथम आपल्याला ऑफलाईन रिपोर्ट असो किंवा आपले पोषण ट्रॅकर, तर नव्याने नोंदणी करणे गरजेचे आहे. तर ज्यावेळेस आपण नव्याने नोंदणी करत असतो त्यावेळेस बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकेचे म्हणणे आहे की ज्यावेळेस आम्ही नव्याने नोंदणी करत असतो त्यावेळेस आमचे लाभार्थी नोंदली जात नाही किंवा ते ढगाच्या चिन्हामध्ये, इथं ढगाच्या चिन्हामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना ह्या आम्हाला येत असतात. तर त्या सूचना देखील आपण प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत. तर इथं सूचना येत असतात असे त्यांचे म्हणणे आहे. तर ज्यावेळेस आपण नव्याने नोंदणी करत असतो तर हे बघा, तर बऱ्याच सेविकातांचे म्हणणे आहे नव्याने नोंदणी करत असतो तर अशा प्रकारे आम्हाला सूचना येत असते. तर जी पहिली सूचना आहे बघा, ओनली 5 बेनिफिशरी विथ ऑन मोबाईल number, म्हणजे जे आपण मोबाईल नंबर वापरतोय तर तो मोबाईल नंबर हा फक्त ओनली 5 म्हटलंय, तर 5 लाभार्थ्यांसाठीच तो मोबाईल नंबर आपण वापरू शकतो. जर समजून घ्या त्या कुटुंबामध्ये 2 भाऊ राहत असेल आणि जर मोबाईल हा एकच असेल आणि ह्याची पहिल्या भावाची 2 मुलं असतील आणि तिसऱ्या भावाचे 3, तर अशा ठिकाणी ते पाच लाभार्थ्यांसाठी आपण हा मोबाईल नंबर वापरलेला आहे. तर पहिल्या भावाची जर मिसेस पत्नी गरोदर असेल तर त्याच्यासाठी हा मोबाईल नंबर म्हणजे मोबाईल नंबर जर तुम्ही टाकत असाल तर ती नोंदणी होणार नाही. तर तिच्यासाठी तुम्हाला तो मोबाईल नंबर हा बदलावा लागेल आणि त्या मातेसाठी दुसरा मोबाईल नंबर आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. तर हे फक्त मातेसाठी मी सांगत नाही, तर लाभार्थी असो, किशोरी असो किंवा आपल्या नवीन गरोदर असो, कुठल्याही लाभार्थ्यांना नोंदणी जर करत असाल आणि इथं म्हटलं असेल की जो मोबाईल नंबर ओनली 5 बेनिफिशरी म्हटले, जर अशी सूचना आली तर तुम्ही लगेचच त्या लाभार्थ्याची नव्याने नोंदणी करत असताना मोबाईल नंबर हा दुसरा टाकायचा आहे, म्हणजे लगेचच तुमची नोंदणी होईल. आणि पुढची सूचना बघा, तर पुढचं अशा प्रकारे आम्हाला मेसेज येतो की तुमचा तो आधार नंबर आहे तो इनव्हॅलिड आहे. इनव्हॅलिड म्हणजे अवैध, म्हणजे जर आपल्याकडनं आधार नंबर कदाचित चुकीचा टाकला जात असेल किंवा त्याच्यावरचे जे नाव आहे ते चुकीचे टाकले जात असेल. आणि दुसरे कारण म्हणजे जर आपले आधार कार्ड अपडेट नसेल तरी देखील ते आधार कार्ड इनव्हॅलिड म्हणजे अवैध दाखवत असते. कारण बऱ्याच असे नवीन जोडप्यांचे आधार कार्ड हे आईवडिलांकडे काढलेले असते, ज्याच्यामुळे त्यांचे 5 वर्षापेक्षा जास्त काळ झालेला असेल तर त्यांना पहिले आधार कार्ड अपडेट करायला लावायचे आहे आणि आधार कार्ड अपडेट केल्यानंतर लाभार्थी असो गरोदर असो त्यांची नोंदणी करायची. आणि एक महत्त्वाची सूचना येत असते की आधार कार्ड अगोदरच प्रविष्ट केलेले आहे. याचा अर्थ असा की जे नोंदणी करत आहेत लाभार्थी त्यांचे आधार कार्ड नंबर हे अगोदरच कुठेतरी नोंदणी झालेली आहे, तर त्या लाभार्थ्यांना अगोदर व्यवस्थित विचारायचे. जर त्यांची नोंदणी कुठेही केलेली नाही असं जर त्यांनी म्हटलं असेल तर त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकून एक OTP असते, आपल्या मोबाईल नंबरला OTP येते, ती OTP टाकून आपल्याला त्या लाभार्थीची नोंदणी करायची. तो व्हिडिओ देखील मी मागचा व्हिडिओ केलेला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर मागचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघायचा आहे आणि OTP number टाकून त्या लाभार्थ्याची नोंदणी करून घ्यायची आहे. त्यानंतरचा दुसरा आहे आपला जन्म. तर जन्म नोंद करत असताना ज्यावेळेस आपण माताला स्थलांतरित करत असतो, हे बघा, जर आपली माता स्थलांतरित दाखवायची असेल तर एक लक्षात ठेवा, कारण बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांनी कमेंट केलेले की आमची माता ही प्रसूती झालेली आहे परंतु ती स्थलांतरित होत नाही. तर एक लक्षात असू द्या, जी माता आपल्याला स्थलांतरित करायची आहे तर ती माता जो गर्भधारणा महिना म्हटलेला आहे तो 7 महिन्याचा पुढचा पाहिजे, म्हणजे 7, 8 आणि 9 अशा प्रकारे जी 3 महिने आहे त्याच्यातच आपला स्थलांतरितचा फॉर्म ओपन होत असतो. त्याच्या अगोदर आपले स्थलांतरितचा फॉर्म ओपन होणार नाही. त्यामुळे ज्या सेविकाताईंना ही अडचण आलेली आहे की आमची माता स्थलांतरितचा फॉर्म ओपन होत नाही, तर त्यांनी आपला त्या मातेचा गर्भधारणेचा महिना एकदा चेक करून घ्यायचा आहे. कारण बऱ्याच वेळेस आपण जर चुकीची नोंदणी झाली असेल तर ती लवकर स्थलांतरित होत नाही आणि 7वा महिना चालू झाला की लगेच स्थलांतरितचा फॉर्म ओपन होतो. त्यानंतर स्थलांतरितचा फॉर्म ओपन झाला की लगेच बॅक व्हायचं नाही, कारण स्थलांतरित माता केल्यानंतर जर नेट व्यवस्थित असेल तर लगेच फॉर्म लाभार्थ्याचा फॉर्म ओपन होत असतो आणि जर नेटची अडचण असेल तर काही 1-2 मिनिट लागत असतात की जे मुलाची माहिती भरण्यासाठी, तर तो फॉर्म भरल्यानंतरच 0 ते 6 महिन्यामध्ये ते लाभार्थी जाणार आहेत. तर बऱ्याच अशा अंगणवाडी सेविका आपल्या माता स्थलांतरित केल्यानंतर लगेच बॅक होतात आणि लाभार्थी नोंद होत नाही. तर लाभार्थी नोंद देखील लगेचच करायचे. त्यानंतर सर्वेची आकडेवारी जुळवणे. तर सर्वेची आकडेवारी जुळवत असताना हे बघा, आपले जे गरोदर महिला आहे ती जर प्रसूती झाली तर आपले इथं स्तनदा मातेमध्ये आकडेवारी वाढेल आणि इथं आकडेवारी वाढल्यानंतर आपले 0 ते 6 महिन्यामध्ये आणि स्तनदा मातेमध्ये हे आपली आकडेवारी जुळली पाहिजे. त्यानंतर जर आपले 15 तारखेनंतरचे जे लाभार्थी आहे म्हणजे 1 ते 15च्या सॉरी 1 ते 20च्या दरम्यानचे जे लाभार्थी आहे ज्यांची जन्मतारीख, तर ते आपले लाभार्थी 20 नंतर 6 महिने ते 3 वर्षामध्ये जाणार आहेत. तर तशा लाभार्थ्यांना आपल्याला रिपोर्ट करत असताना आपल्याला 0 ते 6 महिन्यामध्ये घ्यायचे आहे, कारण 15 ते 20 तारखेला तो 6 महिन्याचा पूर्ण होणार आहे. त्यानंतर जे लाभार्थी आपले 6 महिने ते 3 वर्षामधून जर 3 ते 6 वर्षामध्ये जात आहेत, म्हणजे ज्यांना आपण स्वागत कार्यक्रम करत असतो, तर असे लाभार्थी देखील त्यांची जन्मतारीख जर 20च्या अगोदरची असेल तर ते त्यांना आपल्याला ऑफलाईन रिपोर्टमध्ये देखील 6 महिने ते 3 वर्षामध्ये दाखवायचे, जेणेकरून आपले ऑफलाईन आकडेवारी आणि ऑनलाईन आकडेवारी ही दोघं जुळली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्वेचा रिपोर्ट करायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आहाराचा रिपोर्ट. तर आहाराचे रिपोर्ट करत असताना हे बघा अशा प्रकारे आपल्याला MPRमध्ये जायचं आहे. MPRला गेल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण माहिती आपल्याला इथं दिसत असते. तर आपण जर इथं बघा आपले पूर्ण माहिती दिसेल, तर आपल्याला ह्या महिन्याची पूर्ण माहिती दिसते की आपले एकूण जे लाभार्थी आहे या महिन्याचे एकूण लाभार्थी किती आहे, त्यानंतर नव्याने नोंदणी किती झाली, त्यानंतर आपले स्थलांतरीचे लाभार्थी इथं दाखवतील, त्यानंतर आपले जर मूळ नोंदणी केली असेल तर इथं दाखवेल, त्यानंतर या महिन्यात निष्क्रिय झालेले लाभार्थी. त्यानंतर आपण पूरक आहाराच्या विषयी बोलत होतो. तर पूरक आहार म्हणजे हे बघा आपल्याला पूर्ण माहिती जर बघायची असेल तर डेटा ह्याला आपण क्लिक करू शकतो आणि त्यानंतर जर आपल्याला इथं बघायचं असेल तर इथं सुद्धा आपली पूर्ण आकडेवारी आपल्याला जुळली गेली पाहिजे. जसे बघा आपले एकूण लाभार्थी होते 118, त्यापैकी आपण 21 दिवसासाठी 108 लाभार्थ्यांना आहार दिलेला आहे. त्यानंतर हे बघा 70 लाभार्थी आपले घरपोच आहार म्हणजे आपला THR, तर ह्याला जुळवायचं असेल तर आपल्याला असं करायचं आहे 70 गुणिले आपण THR 25 दिवसासाठी देतो 25, तर एकूण उत्तर आपले येत असते 1750. याचा अर्थ आपण पूर्ण 70 लाभार्थ्यांना THR हा दिलेला आहे. त्यानंतर गरम ताजा आहार देखील अशाच प्रकारे करायचं आहे. तर आपण जे एकूण हजर लाभार्थी दाखवलेले आहे त्या हजर लाभार्थ्याला आपल्याला गुणिले करायचे. तर आपली अंगणवाडी किती दिवस उघडी होती त्याप्रमाणे आपल्याला ते गुणाकार करायचे आहे. जर इथं आकडेवारी आपली जुळत नसेल तर आपल्याला इथं मध्ये जायचं आहे, डेटा ह्याला क्लिक करायचं आहे. बघा पूरक आहार समोर डेटा आहे त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपल्या समोर त्या लाभार्थ्यांचे पूर्ण नाव आणि आपण किती लाभार्थ्यांना THR दिलेला आहे आणि गरम ताजा आहार दिलेला आहे ते आपल्याला इथं स्पष्ट दिसत असतं. आता हे बघा हे लाभार्थी 3 ते 6 मधले आहे, ज्यांना आपल्याला SCM म्हणजे गरम ताजा आहार द्यायचे आहे, तर त्याला फक्त आपण 19 दिवस दिलेले आहे. तर अशा प्रकारे लाभार्थी जर कमी जास्त असेल तर आपले आकडेवारी आपण इथून सर्व आकडेवारी ही बघू शकतो. तर अशा प्रकारे मध्ये जाऊन आपले ऑनलाईन आणि ऑफलाईनमधली आहाराची आकडेवारी आपल्याला जुळवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा पूर्वशालेय शिक्षणासाठी देखील आपण इथं आकडेवारी जुळवून घ्यायची. तर इथं जुळत असताना देखील आपले हजर लाभार्थी त्यांना गुणिले आपण आता समजा आपले 40 लाभार्थी आहे, तर गुणिले आपण त्यांना किती दिवस जे आपले पूर्वशालेय शिक्षणासाठी आपण त्यांना किती दिवस बसवले ते आपल्याला इथं, तर समजा आपण त्यांना 40 लाभार्थी त्यांना 20 दिवसासाठी आपण पूर्वशालेय शिक्षण दिलेले आहे, तर ते 800 अशा प्रकारे येणे अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे आपण आकडेवारी जुळवून घ्यायची आहे. तर गृहभेट देखील इथं आपल्यासमोर बघा, गृहभेट आपल्याला एकूण अपेक्षित होते 43, त्यापैकी आपण 41 दिले आणि 2 गृहभेट आपण देऊ शकलो नाही. अशा प्रकारे ह्याची आकडेवारी देखील आपल्याला जुळवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा वाढीची देखरेख म्हणजे आपले वजन श्रेणीनुसार आपल्याला इथं लाभार्थी टाकून घ्यायचे. तर ज्यावेळेस ऑफलाईनमध्ये आपण साधारण मध्यम तीव्र कमी वजनाचे अशा प्रकारे टाकून घेत असतो. त्यानंतर श्याम मॅम, तर आपल्याला जर बघायचं असेल तर आपल्याला डाटा ह्याला क्लिक करू शकतो किंवा आपले लाभार्थ्यामध्ये जाऊन देखील आपण प्रत्येक लाभार्थ्यांचे आपल्याला बघून घ्यायचे आहे. कारण इथं बघा हे तीव्र कमी वजनाचे लाभार्थी यांनी म्हटलेले आहे. तीव्र कमी वजनाचे म्हणजे हे वृद्धी चार्टनुसार तीव्र कमी वजनाचे आणि मध्यम तीव्र कमी वजनाचे, आणि हे जे दोन आहे अतितीव्र कमी वजनाचे आणि मध्यम तीव्र म्हणजे हे श्याम लाभार्थी आणि हे मॅम लाभार्थी. तर अशा प्रकारे आपल्याला इथं आकडेवारी बघून घ्यायची आहे. आणि इथं बघितल्यानंतर जर आपल्याला लाभार्थी निहाय जर बघायचं असेल तर आपल्याला बॅग व्हायचे आहे. बॅग झाल्यानंतर आपलं बेनिफिशरी नंतर आपल्याला लाभार्थ्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर हे बघा प्रत्येक लाभार्थ्याची आपल्याला इथं श्रेणी जर बघायची असेल तर अशा प्रकारे आपण त्या लाभार्थ्याच्या समोर हे बघा त्या लाभार्थ्याच्या समोर जे 3 बिंदू त्यांना क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर वाढीचा आलेख, तर वाढीचा आलेखमध्ये हे बघा आपल्याला अशा प्रकारे इथं पूर्ण माहिती मिळत असते. सॉरी, तर अशा प्रकारे आपल्याला हे बघा 3 महिन्याची पूर्ण माहिती आपल्यासमोर इथं दिसत आहे. तर हे बघा त्याची उंची, वजन, उंची, वजन आणि हे श्रेण्या आपल्यासमोर दिसत आहे. तर हे बघा संदर्भित माहिती आढळली नाही याचा अर्थ असा की हे लाभार्थी 5 वर्षावरील आहे. तर पोषण ट्रॅकरला 5 वर्षावरील उंचीची श्रेणी हे दाखवत नसते. तर इथं जर आपण बघितलं तर जो पहिला आलेख आहे तो त्याच्या वयानुसार जी उंची आहे तर ते बुटकेपणाचा प्रकार म्हणजे तो बुटका आहे की उंच आहे त्याच्या श्रेणी म्हणजे आलेख इथं दाखवत असतं, श्रेण्या देखील इथं दाखवत असते. तर ह्याची पूर्ण सविस्तर माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर मागचा व्हिडिओ नक्कीच ओपन करून बघायचा आहे. तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हा 2 नंबरचा आलेख. तर 2 नंबरचा आलेख म्हणजे हा आपला वृद्धी चार्ट. तर वृद्धी चार्टनुसार आपल्याला इथं मध्यम तीव्र बघायचं आहे. तर ह्या आलेखाला आपण अशा प्रकारे झूम करू शकतो. झूम केल्यानंतर बघा असे झूम केल्यानंतर त्याला बिंदूला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा आपण ह्या कोणत्या दिवशी त्याचं वजन टाकलं आहे, त्याच्यानंतर त्याचं वय किती आहे, त्याच्यानंतर त्याचे वजननुसार त्यानंतर ते कोणत्या श्रेणीमध्ये येत आहे, तर ते मध्यम कमी वजनाच्या श्रेणीमध्ये येत आहे. बघा हे बघा पिवळ्या रंगामध्ये म्हणजे मध्यम तीव्र कमी वजनाचं हे लाभार्थी आहे. तर हे जे 2 नंबरचा आलेख आहे तो आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर बघा जर 3 नंबरचा आलेख आपल्याला मॅम आणि श्याम बघायचं आहे. हे बघा आपण 5 वर्षापेक्षा कमी वजनाच्या मुलाचं इथं बघतोय. तर हे बघा जो आपण पहिला आलेख बघितला आहे, 2 नंबरचा आलेख देखील आपण बघून घेतलेला आहे. तर हा जो 3 नंबरचा आलेख आहे बघा, हा 3 नंबरचा आलेख, तर हा उंचीनुसार श्रेणी आहे याच्यात. तर त्याला देखील आपण अशा प्रकारे झूम करू शकतो आणि बिंदूला क्लिक केल्यानंतर तो नॉर्मलमध्ये आहे. हे बघा नॉर्मलमध्ये आहे. तर अशा प्रकारे आपण उंचीनुसार तो लाभार्थी हा उंचीनुसार नॉर्मलमध्ये आहे आणि वजनानुसार देखील तो नॉर्मलमध्ये आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक लाभार्थ्याचे आपण अशा प्रकारे आलेख बघू शकतो. म्हणजे आपलं हे श्रेणीनिहाय रिपोर्ट आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन हे दोघं सारखे करू शकतो. त्यानंतर आपलं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लसीकरण आणि आपलं CBA कार्यक्रम देखील जोडून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला इथं अधिकमध्ये जायचं आहे, मोरमध्ये. नंतर हे बघा जे चौथं दिसते बघा आपल्याला कार्यक्रम इव्हेंट, ह्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्याच्यात आपल्याला जाऊन लसीकरण आणि CBA भरून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आता VHND, कारण आपलं लसीकरणचे लाभार्थी आपल्याला इथं नोंदायचे आहे. ज्यावेळेस आपण लसीकरण करत असाल त्यावेळेस आपण अशा प्रकारे आपलं लसीकरणची तारीख टाकली असेल आणि त्या दिवसाची लाभार्थी आपण नोंदणी केली असेल ते आपण यादीप्रमाणे लसीकरण इथं जोडून घ्यायचे. त्यानंतर आपलं पुढचं आहे CBA कार्यक्रम. तर CBA कार्यक्रम देखील आपण इथं क्लिक केल्यानंतर दोघं कार्यक्रम आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचे, कारण दोघं कार्यक्रम ज्यावेळेस आपण इथं भरणार आहोत त्यावेळेस आपल्याला CBAचा निधी हा प्राप्त होणार आहे. तर आता नियम आहे की जोपर्यंत आपण CBAI हे ऑफलाईनमध्ये 2 दिले आणि ऑनलाईन म्हणजे पोषण ट्रॅकरला जर एक नोंदली असेल तर आपल्याला फक्त एका CBA कार्यक्रमाची निधीही मिळणार आहे. त्यासाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन ही दोघं आकडेवारी ही जुळली पाहिजे आणि सारखी आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला CBA कार्यक्रमामध्ये देखील दोघं कार्यक्रमाची ही नोंद करून घ्यायची. तर अशा प्रकारे मी जो व्हिडिओ मी जी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तो तुम्हाला नक्कीच समजला असेल. अजून एक सर्व ताईंना विनंती आहे की तुम्ही हा आपल्या भगिनीपर्यंत नक्की शेअर करायचा आहे, जेणेकरून त्या देखील आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन रिपोर्टची जी आकडेवारी आहे ती लवकरात लवकर जुळवून घेतील एवढी आशा करते. धन्यवाद.